नमस्कार इतिहास मित्रांनो, malojirajebhosale आणि lakhujiravjadhavrav हे दोन मातब्बर सरदार अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये होते. यांच्यापासूनच पिढ्यानपिढ्या चालू राहिलेले भोसले आणि जाधवांचे वैर चालू झाले असा आपल्या इतिहासात प्रचार केला जातो. malojirajebhosale हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा, तर lakhujiravjadhavrav हे राजमाता जिजाऊंचे वडील. जाधव आणि भोसले हे एकमेकांचे वैरी होते हे खरे की खोटे? यामागील खरे खलनायक कोण आहेत आणि या वैराच्या आगीवर स्वतःच्या पोळ्या कुणी भाजून घेतल्या? चला पाहूया इतिहास काय सांगतो ते. इतिहासामधील जाधव आणि भोसलेंचे हे वैर तीन घटनांच्या आधारे सांगितले जाते. यातील पहिली घटना आहे सिंदखेड येथील रंगपंचमीचा दरबार. दुसरी घटना आहे जिजाऊ गरोदर अवस्थेत असताना घडलेली आणि तिसरी घटना आहे खंडागळेंच्या हत्ती प्रकरणाची. यातील पहिल्या घटनेची माहिती अगोदर घेऊया. ही घटना आहे शहाजीराजे आणि जिजाऊंच्या विवाहाची. काही बकरींच्या मध्ये ही घटना सांगितली आहे. त्याचा सारांश असा, सिंदखेडमधील लखुजी जाधवरावांच्या वाड्यात रंगपंचमीचा दरबार भरला होता. या दरबारात मालोजीराजे भोसलेंचे पुत्र बालशहाजीराजे आणि जिजाऊ एकमेकांच्या सोबत रंग खेळत होते. हे पाहून lakhujiravjadhavrav सहजच म्हणाले की हा जोडा शोभून दिसतो, जिजाऊसाठी शहाजी हा नवरा योग्य आहे. मालोजीराजे भोसलेंनी लखुजीरावांचे ते वाक्य लगेच उचलून धरले आणि त्यांनी तिथेच जाधवराव आणि आम्ही आता व्याही झालो असे जाहीर केले. पण यानंतर लखुजीरावांच्या पत्नींनी malojirajebhosale हे आपल्या नात्यागोत्याचेही नाहीत आणि आपल्या बरोबरीचेही नाहीत, तेव्हा हा विवाह संबंध आपण रद्द करावा अशी तक्रार केली. लखुजीरावांनी मालोजीराजांना हे लग्न होणार नाही असे सांगितले. यामुळे मालोजीराजांना राग आला. त्यांनी आपल्या पराक्रमाने मोठी दौलत मिळवून थेट अहमदनगरच्या निजामशहाला मध्यस्थी करायला लावून लखुजीरावांच्यावर दबाव आणून हे लग्न त्यांना करायला भाग पाडले असा मजकूर बखरीमध्ये दिलेला आहे. बखरींच्या नुसार हा प्रसंग केव्हा घडलेला आहे तर जिजाऊ पाच वर्षाचे असतानाही घडलेला आहे. जिजाऊंचा जन्म आहे पंधराशे अठ्ठ्याण्णवचा, म्हणजे सोळाशे तीन सोळाशे चारच्या सुमारास बखरीत सांगितलेला हा रंगपंचमीच्या दरबाराचा प्रसंग घडलेला आहे. यावेळी शहाजीराजे होते दहा ते अकरा वर्षाचे. या बखरीच्या वर्णनातील जिजाऊंचे वय, शहाजीराजेंचे वय आणि मालोजी राजांनीच हा विवाह ठरवला हे मात्र खरे आहे. पण बखरीतील मालोजीराजे हे नात्यागोत्याचेही नाहीत आणि ते लखुजीरावांच्या बरोबरीचेही नाहीत हा उल्लेख मात्र साफ चुकीचा आहे. मालोजीराजांच्या पत्नी दीपाबाई फलटणकर वनंगपाळ निंबाळकरांच्या कन्या होत्या, तर लखुजीरावांच्या पत्नी या याच वनंगपाळ निंबाळकरांच्या बहीण होत्या. म्हणजे मालोजीराजांच्या पत्नी या लखुजीराजांच्या पत्नीच्या सख्या भाची होत्या. आणखी विशेष म्हणजे मालोजीराजांच्या या विवाहाच्या संदर्भात एक पत्र लखुजीरावांनी वनंगपाळ निंबाळकरांना पाठविल्याचे एका बखरीतच वर्णन आलेले आहे. जाधवरावांचे आणि भोसलेंचे हे नाते तर अत्यंत जवळचे होतेच, त्याचबरोबर आणखीन एक जवळचे नाते या दोन्ही घराण्यांचे होते. शहाजीराजांच्या चुलत बहीण म्हणजे विठोजीराजे भोसलेंच्या कन्या अंबिकाबाई या जाधवरावांच्या सून होत्या. हे दोन अत्यंत जवळचे नातेसंबंध असल्यामुळे मालोजीराजे नात्यागोत्याचे नाहीत हे बखरीमधील म्हणणे साफ खोटे ठरते. आता राहिली तोलामोलाची गोष्ट, तर जेव्हा हा विवाह ठरला त्यावेळी मालोजीराजे हे निजामशाहीचे पंचहजारी सरदार होते. ही मनसब मोठी होती. मालोजीराजांना निजामशाहीमध्ये तब्बल सात परगण्यांची जहागीर होती. तेव्हा ते लखुजीरावांच्या तोलामोलाचे नव्हते असे जे बखरीत सांगितले आहे तेही साफ खोटे ठरते. शिवरायांच्या पदरी असलेल्या कृष्णाजी अनंत सभासद या अधिकारी व्यक्तीने लिहिलेल्या सभासद बखरीत या रंगपंचमीच्या घटनेचा उल्लेखच नाही. तंजावरच्या भोसलेंच्या शिलालेखात लखुजीराजांनी प्रार्थनापूर्वक आपली कन्या जिजाऊचा विवाह शहाजीराजांशी करून दिला असा उल्लेख आहे. शिवरायांच्या इतिहासाचे अस्सल समकालीन साधन म्हणजे शिवभारत हा ग्रंथ. हा ग्रंथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी असलेल्या त्यांचे राजकवी असलेल्या परमानंदांनी शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरूनच लिहिलेला आहे. त्यामुळे या ग्रंथाचे मोल मोठे आहे आणि यातली माहिती खरी मानली जाते. आता यातले वर्णन बघा. उत्तम लक्षणांनी युक्त अशा मालोजी पुत्र शहाजीस पाहून जाधवरावांनी सुमुहूर्तावर आपली सुलक्षणी कन्या जिजाऊ हुंड्यासह शहाजीस अर्पण केली. कुठल्याही बखरीपेक्षा हा पुरावा सर्वाधिक महत्त्वाचा आणि अस्सल आहे. त्यामुळे बखरीमधील rangpanchamidarbar आणि त्यातील भोसले जाधवांच्या संघर्षाचे प्रकरण संपूर्णपणे खोटे ठरते. जाधव आणि भोसलेंच्या वैरासंबंधी दुसरी एक घटना एका बखरीतच वर्णन केलेली आहे. ती अशी: जिजाऊ गरोदर असताना लखुजीराजे जाधवराव आणि शहाजीराजे भोसले यांच्यामध्ये लढाई चालू होती. या लढाईच्या वेळी लखुजीराजे पाठलाग करीत असताना शहाजीराजांनी जिजाऊंना एके ठिकाणी वाटेतच सोडून दिले. मागून आलेल्या लखुजीराजांनी जिजाऊंना शिवनेरी किल्ल्यावर पोहोचवले आणि त्यानंतर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आता ही बखरीतील घटना देखील कशी खोटी आहे ते बघूया. पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीसला लखुजीरावांची निजामशहाने दौलताबादच्या किल्ल्यामध्ये दग्याने हत्या केली. यावेळी जिजाऊ दोन महिन्यांच्या गरोदर असून त्या शहाजी राजांच्या बरोबर होत्या परांडा येथे. दौलताबाद ते परांडा हे अंतरच दोनशे साठ किलोमीटर आहे.
शहाजीराजे जिजाऊंना घेऊन शिवनेरीवर गेले ते नोव्हेंबर सोळाशे एकोणतीसमध्ये, म्हणजे लखुजीरावांची हत्या झाल्यानंतर चार महिन्यांनी शहाजीराजे आणि जिजाऊ शिवनेरीवरती गेलेले आहेत. त्यानंतर चार महिन्यांनी शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. या सर्व बाबींमुळे बखरींमधील लखुजींची आणि शहाजीराजांची एकमेकाविरुद्ध लढाई, लखुजींनी केलेला शहाजीराजांचा पाठलाग, शहाजीराजांनी जिजाऊंना रस्त्यात सोडणे आणि लखुजीरावांनी त्यांना शिवनेरीवर पोहोचवणे या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या आहेत हे स्पष्ट होते. तिसरी घटना आहे ती खंडागळेंच्या हत्ती प्रकरणाची. या प्रकरणाची माहिती शिवभारत या ग्रंथात आलेली असल्यामुळे ती खरी आहे. या हत्ती प्रकरणात भोसले आणि जाधवांच्या मध्ये एक छोटी लढाई झाली. या लढाईत एक भोसले आणि एक जाधवराव मारले गेले. याच हत्ती प्रकरणातील घटनेमुळे बखरकारांनी भोसले आणि जाधवांचे पूर्वीपासूनच वैर होते असे दर्शवणारे rangpanchamidarbar आणि लखुजीरावांनी गरोदर जिजाऊंना शिवनेरीवर पोचवल्याचा प्रसंग हे आपल्या मनाने रचलेले आहेत. काय होते हे खंडागळेंच्या हत्तीचे प्रकरण? यामुळे खरोखरच भोसले आणि जाधवांच्या मध्ये वैर निर्माण झाले होते का आणि या प्रकरणातील खरे खलनायक कोण होते ते आता पाहूया. फेब्रुवारी सोळाशे तेवीस मध्ये दौलताबाद येथे निजामशहाचा दरबार सुटला. दरबारामधून बाहेर पडणाऱ्या सरदारांची किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी एकच गर्दी उडाली. नेमके याच वेळेस खंडागळे नावाच्या सरदाराचा एक हत्ती बिथरला आणि तो वेगाने पळत सुटला तो लखुजीराव जाधवरावांच्या तुकडीच्या रोखाने. या बेफामपणे धावून येणाऱ्या हत्तीला अडवायला लखुजीरावांचे पुत्र दत्ताजीराव जाधवराव त्या हत्तीवरती चालून आले. खंडागळेही आपला हत्ती वाचवण्यासाठी धावून आले आणि खंडागळेंना मदत करण्यासाठी त्यांच्यासोबत आले ते शहाजीराजांचे चुलत भाऊ संभाजीराजे भोसले. या सगळ्या गदारोळात हत्ती बाजूलाच राहिला आणि दत्ताजी जाधवराव आणि sambhajibhosale यांच्यामध्येच तलवारीचे युद्ध सुरू झाले. या युद्धात संभाजीराजे भोसलेंच्याकडून दत्ताजी जाधवराव मारले गेले. हा सर्व प्रसंग घडत असताना लखुजीराव काही अंतर पुढे गेलेले होते. त्यांना हे कळले तेव्हा ते विलक्षण संतापून माघारी आले. पुत्र मारला गेल्याच्या दुःखाच्या आणि संतापाच्या भरात त्यांनी संभाजीराजे भोसलेंच्या वरती हल्ला केला. लखुजीराजे चालून येत आहेत हे पाहताच शहाजीराजे आपल्या चुलत बंधूंना वाचवण्यासाठी लखुजीरावांना आडवे गेले. संतापाने बेभान झालेल्या लखुजीरावांनी तलवारीचा एक जोरदार घाव शहाजीराजांच्या दंडावर केला. या जबरदस्त घावाने शहाजीराजांना जोरात भोवळ आली, पण आपले जावई असलेल्या शहाजीराजांवर लखुजीरावांनी पुन्हा वार केला नाही. मात्र त्याच आवेशात पुढे चालून जाऊन लखुजीरावांनी sambhajibhosale यांना ठार केले. इतका सगळा प्रकार झाल्यानंतर मग निजामशहाने मध्यस्थी करून ही लढाई थांबवली आणि हे प्रकरण कसेबसे मिटवले.
या प्रकारानंतर लखुजीराजांनी तत्काळ निजामशाही सोडली आणि ते मोगलांच्याकडे गेले. भांडण भोसलेंशी असताना लखुजीरावांनी निजामशाही सोडली याचं कारण काय? याचं उत्तर आपल्याला अहमदनगरचा तो निजामशहा आणि त्याचा वजीर मलिक अंबर यांच्या वर्तणुकीमध्ये शोधावे लागते. या खंडागळ्यांच्या हत्ती प्रकरणाच्या अगोदरच्या आणि नंतरच्या देखील काही घटना पाहिल्या की या सर्व प्रकाराचा पूर्ण उलगडा होतो. मलिक अंबर हा निजामशाहीतील खूप प्रसिद्धी पावलेला वजीर. त्याच्या सुरुवातीच्या काळात निजामशाहीमधला मातब्बर सरदार असलेला मियान राजू हा त्याचा प्रतिस्पर्धी होता. या मियान राजूला संपूर्णच मलिक अंबर निजामशाहीचा कारभारी झाला होता, वजीर झाला होता. हा जितका कर्तबगार, मुत्सद्दी आणि शूर होता तितकाच मत्सरी, कपटी आणि आपल्या अंतर्गत विरोधकांना पूर्णपणे संपवणारा असा होता. निजामशाहीत आपल्याला आपल्यापेक्षा वरचढ कुणी स्पर्धक असू नये याची मलिक अंबर सतत काळजी घेत असे. सोळाशे चौदामध्ये या मलिक अंबरला ठार मारण्याचा एक प्रयत्न झाला होता. तो जखमी झाला पण वाचला. हा कट निजामशाही दरबारातील रजपूतांनी केला असे वर्णन जहांगीरच्या आत्मचरित्रात आलेले आहे. जहांगीरच्या या आत्मचरित्रात रजपूत हा शब्द मराठ्यांना उद्देशूनच वापरलेला दिसतो. या कटानंतर मोगलांनी निजामशाहीवर प्रचंड मोठा हल्ला केला. यावेळी निजामशाहीतील आदम खान, उदाराम, बापू काटे आणि lakhujiravjadhavrav हे चार मोठे सरदार थेट निजामशाही सोडून मोगलांना जाऊन मिळाले. यानंतर झालेल्या युद्धात मलिक अंबरचा प्रचंड पराभव झाला. सोळाशे सोळा पूर्वी जवळपास चाळीस वर्षे निजामशाहीमध्ये एकनिष्ठपणे सरदारी करणारे lakhujiravjadhavrav निजामशाही सोडून मोगलांच्याकडे का गेले? त्यांचे मलिकशी खटकले होते म्हणूनच. मलिकच्या खुनाच्या कटाचा संशय लखुजीरावांच्या वरती घेतला गेला असेल तरच असे होणे शक्य आहे. मोगलांच्याकडून झालेल्या पराभवानंतर मलिक अंबरने गोड बोलून पुन्हा या चारही सरदारांना निजामशाहीमध्ये बोलवून घेतले. त्याच्यावर विश्वास ठेवून हे चारही सरदार पुन्हा निजामशाहीमध्ये दाखल झाले. थोडे स्थिरस्थावर होताच मलिक अंबरने यातील आदमखानाला पकडून कैदेत टाकले आणि त्याला कैदेतच ठार मारले. हे कळताच बापू काटे आणि उदाराम प्राणभयाने निजामशाहीतून पळाले. मात्र बापू काटेला त्याच्याच हाताखालच्या एका सैनिकाने ठार मारल्याची नोंद जहांगीरच्या चरित्रात आहे. यामागे अर्थातच मलिक अंबरच होता. उदाराम मात्र मलिकच्या तावडीतून निसटून मोगलांच्याकडे जाण्यात यशस्वी झाला.
लखुजीराजे हे मातब्बर सरदार असल्याने आणि शिवाय त्यांचे स्वतःचेही सैन्य खूपच मोठे असल्याने ते मलिक अंबरची कसलीही फिकीर न बाळगता निजामशाहीतच राहिले. यानंतर सोळाशे एकवीसमध्ये पुन्हा एकदा मलिक अंबरला ठार मारण्याचा एक कट झाला, पण यातूनही मलिक बचावला. संशयावरून त्याने एका मोठ्या सरदाराला ताबडतोब पकडून कैदेत टाकले. आता बहुधा पूर्वीप्रमाणेच मलिक अंबर आपल्यावर देखील संशय घेणार हे ओळखून लखुजीराजांनी तत्काळ निजामशाही सोडली आणि ते मोगलांच्याकडे दाखल झाले. या घटनांनंतर लवकरच शहाजहानने आपला बाप मोगल सुलतान जहांगीर याच्या विरुद्ध बंड केले. त्याच्या या बंडाला मलिक अंबरने साथ दिली. यावेळी लखुजीराव देखील शहाजहानला मदत करत होते आणि याच कारणामुळे ते दौलताबाद येथे परत आले. ते दौलताबादला परतले आणि लगोलग खंडागळ्यांच्या हत्तीचे मगा सांगितलेले प्रकरण घडले. या हत्ती प्रकरणामागे आपल्यालाच संपवायचा मलिक अंबरचा आणि निजामशहाचा कट होता हे लखुजीरावांच्या ध्यानात आले. नेमके याचमुळे लखुजीराव खंडागळे हत्ती प्रकरणानंतर तत्काळ दौलताबाद सोडून मोगलांच्याकडे गेले. खंडागळे हत्ती प्रकरणानंतर लखुजीराव मोगलांच्याकडे का गेले याचे कारण शिवभारत या ग्रंथात स्पष्टपणे दिले आहे, ते असे. निजामशहाने लखुजीराजे खूप बलाढ्य आहेत हे पाहून मनात कपट योजले. त्याच्या या कटकारस्थानाचा सुगावा लागल्यामुळेच लखुजीराव मोगलांच्याकडे गेले असा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. तसेच पुढे सोळाशे एकोणतीस मध्ये निजामशहाने दगा करूनच लखुजीरावांची हत्या केली हे घटना देखील याचाच पुरावा आहे. या खंडागळ्यांच्या हत्ती प्रकरणात मलिक अंबर आणि निजामशहा हेच खरे सूत्रधार, हेच खरे खलनायक होते हे इथे स्पष्ट दिसते. यानंतर झालेल्या सोळाशे चोवीसच्या भातवडीच्या लढाईत शहाजीराजांच्या मोठ्या पराक्रमामुळे निजामशाही सैन्याला मोगल आणि आदिलशहाच्या मोठ्या एकत्रित सैन्याविरुद्ध प्रचंड मोठा विजय मिळाला. या विजयातील शहाजीराजांच्या पराक्रमामुळे त्यांचे कौतुक होऊ लागले आणि नेमके याचमुळे मलिक अंबर शहाजीराजांचा मत्सर करू लागला. शहाजीराजांच्या चुलत भावांना हाताशी धरून मलिक अंबर शहाजीराजांच्या विरुद्ध कटकारस्थाने करू लागला. मलिक अंबरच्या या मत्सरी वागणुकीला कंटाळून आणि अत्यंत निराश होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते आदिलशाहीला सामील झाले. अशा सगळ्या उलतापालती या मलिक अंबरमुळे निजामशाहीत होत होत्या. यापूर्वी सोळाशे चौदा साली आणि सोळाशे एकवीस साली दोन वेळा मलिक अंबरला ठार मारण्याचे दोन कट झाले होते. हे दोन्ही कट अयशस्वी झाले, पण या दोन्ही कटांनंतर मलिक अंबर आपल्यावर संशय घेऊन आपला घात करील हे ओळखून लखुजीराव निजामशाही सोडून मोगलांना सामील झाले होते.
खंडागळेंच्या हत्ती प्रकरणातील या छुप्या कटकारस्थानांच्या मुळेच दत्ताजी जाधवराव आणि संभाजीराजे भोसले हे मारले गेले. केवळ या हत्ती प्रकरणावरून भोसले आणि जाधवांचे पिढ्यानपिढ्यांचे वैर होते असे म्हणणे साफ खोटे आहे. पुढचा इतिहास पाहिला तर या प्रकरणामुळे भोसले आणि जाधवांच्या मध्ये वैर निर्माण झाले आणि ते पिढ्यानपिढ्या चालले हे कसे खोटे आहे हे लगेच उघड होते. या उलट पुढील काळात भोसले आणि जाधवांनी एकमेकांना पूर्णपणे मदत केल्याचेच दिसते. आणि एवढेच नाही तर भोसले आणि जाधवरावांचे शहाजीराजे आणि जिजाऊंच्या विवाहापासून जे लग्नसंबंध, स्वैरसंबंध चालू झाले होते ते पुढील अनेक पिढ्या देखील चालू राहिले याचे इतिहासात भरपूर पुरावे आहेत. भातवडीच्या लढाईत शहाजीराजे आणि लखुजीराजे हे एकमेकांच्या विरुद्ध पक्षातून लढत होते. ही लढाई चालू असताना लखुजीराव जाधवराव तटस्थ राहिले, एवढेच नाही तर ते तिथून थेट निघूनच गेले. जर भोसले आणि जाधवांचे एकमेकात वैर असते तर लखुजीरावांनी या युद्धामध्ये भोसलेंच्या वरती हल्ला करायची संधी सोडली असती का? पुढे सोळाशे एकोणतीस मध्ये लखुजीरावांची निजामशहाने दौलताबाद येथेच दग्याने हत्या केली. त्यावेळी शहाजीराजांनी तत्काळ निजामशाही विरुद्ध बंड करून निजामशाही सोडून दिली आणि निजामशाहीचा प्रदेश बळकवायला चालू केले. आपल्या सासऱ्यांना मारल्याची चीडच शहाजीराजांच्या या वर्तणुकीतून दिसते. या सर्वातून शहाजीराजांना लखुजीरावांच्या बद्दल वाटणारा जिव्हाळा दिसतो की त्यांच्यातील वैर दिसते. लखुजीरावांच्या हत्येनंतर त्यांच्या पत्नी आपल्या नातवासह जिजाऊंच्याकडे म्हणजे शहाजीराजांच्याकडेच आश्रयाला गेल्या. याला वैर म्हणतात का? शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांना वाचवताना संताजीराव जाधवराव वीरगती पावले. याच संताजीरावांच्या कन्या या शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. पावनखिंडीमध्ये शिवाजी महाराजांना वाचवताना ज्यांनी प्राणार्पण केले ते शंभूसिंग जाधवराव हे संताजीराव जाधवरावांचे पुत्र होते. आता ही सर्व काय वैराची लक्षणे आहेत का? शिवरायांच्या कन्या रानूबाई या जाधवरावांच्या सून होत्या. संभाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी दुर्गाबाई या जाधवराव घराण्यातील होत्या. छत्रपती राजाराम महाराजांच्या कन्या अंबिकाबाई या जाधवरावांच्यातच दिलेल्या होत्या. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या पत्नी अंबिकाबाई या देखील जाधवराव घराण्यातीलच होत्या. छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर अगदी आजता गायत भोसले आणि जाधवांच्या मध्ये लग्नसंबंध, आप्तसंबंध होतच आलेले आहेत. या पिढ्यानपिढ्यांच्या नातेसंबंधांना आणि इतिहासामध्ये भोसले आणि जाधवांनी एकमेकांना केलेल्या मदतीला कट्टर हाडवैर म्हणणारा बेअक्कलच म्हटला पाहिजे.
भोसले आणि जाधवांच्या मधील कट्टर वैराच्या बकरीमधील कहाण्या कशा साफ खोट्या आहेत ते ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावे पूर्णपणे सिद्ध करतात. असे असतानाही काही प्रसिद्ध ऐतिहासिक ग्रंथ, खूप लोकप्रिय झालेल्या ऐतिहासिक कादंबऱ्या यातून भोसले आणि जाधवांचे हे वैर अगदी मसाला लावून रंगवलेले दिसते. काही चित्रपट, मालिका आणि नाटकांच्या मधून देखील भोसले जाधवांचे हे वैर अशाच प्रकारे खोटे असूनही खरे असल्यासारखे भासवले जाते. या वैराच्या खोट्या कहाण्या वापरून प्रसिद्धी, पैसा आणि मानसन्मान मिळवणाऱ्यांना काय म्हणावे? यूट्यूबवरती कादंबऱ्यांमध्ये रंगवलेले हे भोसले जाधव वैराचे खोटे प्रसंग खरेच असल्याच्या आविर्भावात तावातावाने सांगणाऱ्यांना काय म्हणावे? यांना आधुनिक काळातले भोसले जाधवांचे खोटे काल्पनिक वैर पुन्हा पेटवणारे नवे खलनायक का म्हणायचे नाही? एक त्या काळी मलिक अंबर हा खलनायक होऊन गेला आणि आजचे हे आधुनिक काळातले नवे खलनायक. यांना मूळ इतिहासच माहिती नसेल तर अडाणी म्हणले पाहिजे आणि माहिती असूनही जर खोटा इतिहासच हे लोक सांगत असतील तर यांना अशा खोट्या इतिहासाचा बाजार मांडणारे नवे खलनायकच म्हटले पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा, त्याचबरोबर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. आपले maratheshahi_pravinbhosale हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.